सातपूर पोलिसांनी दोन गुन्ह्यांची उकल करत नऊ लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. यामध्ये आरोपीही अटक करण्यात आलाय. चोवीस फेब्रुवारी सकाळी सात वाजेच्या सुमारास नीलकंठेश्वर महादेव मंदिर, विश्वासनगर, अशोकनगर, सातपूर या ठिकाणी अज्ञात चोरट्याने मंदिरातील महादेवाच्या पिंडीवरील पंचधातूचा मुकुट, पिंडीच्या खाली लावलेले पंचधातूचे कवच, पिंडीवरती लावलेला पंचधातूचा तांब्या तसेच मंदिरातील देवीचा पंचधातूचा मुखवटा व दानपेटीतील रोख रक्कम, मंदिरातील पूजेचं इतर साहित्य असा मुद्देमाल चोरून नेला होता. या तक्रारीच्या अनुषंगाने सातपूर पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार दीपक खरपडे, सागर गंजाळ, भूषण शेजवळ गायकवाड यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन सदर घटनेबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन मछरे यांना माहिती दिली. मछरे हे तात्काळ घटनास्थळी पोहोचून पाहणी केल्यानंतर नीलकंठेश्वर महादेव मंदिरातील पंचधातूच्या मूर्ती चोरीला गेल्याचं आढळून आलं. या घटनेच्या अनुषंगाने सातपूर पोलीस स्टेशन येथे चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर पोलिसांनी तीन आरोपींसह मोटरसायकल हस्तगत केली आहे. त्याचबरोबर लालजी मुलजी ट्रान्सपोर्ट कंपनीच्या डावीकडील गोडाऊनच्या ठिकाणी असणारा पत्रा वाकवून त्याद्वारे गोडाऊनच्या आत प्रवेश करून आठ लाख अकरा हजार रुपये किमतीचे वीस कॉपर धातूचे रॉड, एकूण वजन एक हजार चौऱ्याऐंशी किलो तसेच एक लाख तेहतीस हजार रुपये किमतीचा ट्यूब, एकूण एकशे अडुसष्ट वजन असलेल्या एकूण मुद्देमाल नऊ लाख चौवेचाळीस हजार कॉपर धातू चोरून नेला. अज्ञात इसमाविरुद्ध सातपूर पोलीस स्टेशन येथे चारशे चोपन्न, चारशे सत्तावन्न, तीनशे ऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करून या गुन्ह्याच्या तपासासाठी पोलीस उपनिरीक्षक प्रकाश कातकाडे यांच्याकडे देण्यात आला असून तपास सुरू होता. सातपूर पोलीस स्टेशनकडील गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार संभाजी जाधव, अनंता महाले यांनी हद्दीत शोध घेत स्थानिक गुप्त बातमीदारांमार्फत माहिती घेऊन या आधारे आरोपींचा शोध घेतला असता आरोपी अंबड येथे असल्याची माहिती मिळाली. सातपूर पोलीस स्टेशन येथील गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक प्रकाश कातकाडे, पोलीस हवालदार अनिल आहेर, संभाजी जाधव, अनंता महाले, कनोजे यांनी सापळा रचून सदर गुन्ह्यातील चोरी गेलेल्या मुद्देमालापैकी सहा लाख बत्तीस हजार रुपये किमतीचे चौदा कॉपर धातूचे ब्लॉक, कॉपर धातूचे चार बॉक्स, एकूण आठशे बावीस किलो वजन, त्याचबरोबर एक ॲक्टिवा असा एकूण सहा लाख ब्याण्णव हजार रुपये किमतीचा मुद्देमाल आरोपींकडून हस्तगत केलाय. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन मछरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू पठाण, पोलीस उपनिरीक्षक प्रकाश कातकाडे, पोलीस हवालदार अनिल आहेर, दीपक खरपडे गायकवाड, सुनील लोहरे, विलास गीते, संभाजी जाधव, अनंता महाले, रामनाथ पाटील, देविदास कनोजे, सागर गुंजाळ, भूषण शेजवळ गायकवाड, मोहन भोये, सचिन आजबे यांच्यासह कर्मचारी अधिकारी यांनी पार पाडले. याबाबतची अधिक माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन मछरे यांनी दिली.
सातपूर नाशिक या ठिकाणी मंदिराची मंदिरातल्या मूर्तींची व देव वगैरे त्यांची चोरी झाली होती एकवीस तारखेला सकाळी सात वाजताच्या दरम्यान, तशी आपल्याला माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी जाऊन भेट दिली. आमच्या संपूर्ण डी बी पथकाने भेट दिली व आजूबाजूचे C C T V footage पाहून सदरचे चोरी करणारे इसम त्र्यंबकेश्वर साईडला गेलेले असे माहिती मिळाल्याने लागलीच आमच्या डी बी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक कातकडे तसेच त्यांची सर्व टीम त्र्यंबकेश्वर साईडला रवाना झाले आणि अवघ्या काही काळातच म्हणजे जवळजवळ चोवीस तासाच्या आतमध्ये सदरच्या सर्व मूर्त्या तसेच ज्या मूर्त्या चोरताना ज्या बाईकचा वापर केला होता ती बाईकसुद्धा हस्तगत केलेली आहे. अशा प्रकारे जवळजवळ दोन लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.
अशा घटना पुन्हा.
वाढवून त्या रजिस्टरवर प्रत्येकांना सह्या करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. घडणार नाहीत याची काळजी घेत आहे. कंपनीचे श्री मंगेश सुधाकर बकरे यांनी येऊन तक्रार दिली की त्यांच्या कंपनीच्या गोडाऊनमध्ये ठेवलेले नऊ लाख चव्वेचाळीस हजार तीनशे सत्तर रुपयाचे कॉपर धातूचे दागिने, आपलं कॉपर धातूचे <coughs> रॉड आणि इतर साहित्य, कॉपर धातूचे ट्यूब चोरीला गेलेले आहेत. सदरची माहिती मिळताच त्या ठिकाणी आम्ही स्वतः जाऊन भेट दिली. तसेच गुन्हे अन्वेषण पथकाचे पोलीस उपनिरीक्षक कातकडे यांनी तसेच संपूर्ण टीमने भेट देऊन आजूबाजूचे सी सी टी व्ही फुटेजचे तांत्रिक विश्लेषण करून अवघ्या अठ्ठेचाळीस तासामध्ये सदरची चोरी करणारे चार आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून जवळजवळ सहा ब्याण्णव हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. कामगिरीसाठी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब, माननीय zone two madam Monika Raut madam तसेच अंबड विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त श्री साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू पठाण, पोलीस उपनिरीक्षक प्रकाश कातकडे, पोलीस हवालदार अनिल आहेर, पोलीस हवालदार खरपडे, पोलीस हवालदार गायकवाड, पोलीस हवालदार सुनील लोहरे, पोलीस हवालदार गीते, पोलीस अधिक अंमलदार संभाजी जाधव, अनंत महाले, रामनाथ पाटील, पोलीस अंमलदार चालक रोहिदास कनोजे, पोलीस अंमलदार सागर गुंजाळ, पोलीस अंमलदार भूषण शेजवळ, पोलीस अंमलदार चालक गायकवाड, पोलीस अंमलदार मोहन भोये, पोलीस अंमलदार सचिन आजबे, सर्व नेमणूक सातपूर पोलीस स्टेशन यांनी महत्त्वाची कामगिरी करून हे हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. त्याबद्दल मान्य वरिष्ठ यांनी त्यांची वाहवा केलेली आहे. भविष्यकाळात सुद्धा त्यांच्याकडून अशीच कामगिरी घडावी यासाठी त्यांचा गौरव करण्यात आलेला आहे.
Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर, नाशिक.